चॅनलवरती. मंडळी, जे टायटल दिलेले, जे बोर्ड दिलेले आहे त्याच्याबद्दलच मी इथं आपल्याबरोबर चर्चा करणार आहे. आणि बघायला गेलं सगळ्यांना असं वाटतं की आपले घर असावे आणि ते कमी बजेटमध्ये असलं तर खूपच भारी होऊ शकतो. आणि तीच कोशिश, प्रयत्न आमचे चालू असतात. आणि बघायला गेलं तुमच्यासाठी इथं भरपूर प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपण अपलोड करू राहिलेले. जाऊन तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन चेक करू शकतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकतात की आज पण नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आणि हे 11 लाखाच्या घराबद्दल मी सगळी माहिती देणार आहे. तुम्ही थांबलं तर खरं फायदा होणार आहे, नाहीतर काय होतं, लोक फक्त क्लिक करून बघतात की घर दिसत नाही. पण इथं मी लाईव्ह चर्चेमध्ये आलेला आहे. ओके भाई, क्या है? ओके, पूरी टीम नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद. तुमचे जे काही प्रश्न असले तुम्ही विचारू शकतात. आणि आमचे जे प्रयत्न चालू आहे की ह्या चॅनलच्या मदतीने तुमच्यासाठी सगळ्यात कमी रेटमध्ये, सगळ्यात कमी भावामध्ये आणि पेपर क्लिअर कट अशी प्रॉपर्टी आणावी, खूप प्रयत्न चालू आहे आणि ते आणू राहिलेले. 2025 सालीपासून आपण इथं एक वेगवेगळे सिस्टम तयार केलेले आणि तीच माहिती इथं देणार आहे. आणि बघायला गेलं या घराची माहिती पण देणार आहे. व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. नवीन आले असाल तर चॅनलला पण सबस्क्राईबचा बटन दाबवायचं. आणि बघा एवढे 16-17 लोक दिसतात इथं, पण एकच लाईकचा बटन दिसतो. तसं करू नका, लाईक बटन पण दाबवा. अहो काय होतं लाईक बटन दाबवायला, बाजूला खाली खाली बघा ते हाताचा बटन दिसतो, ते बटन दाबवा. आणि एक प्रश्नाचा उत्तर द्या मला की माझा हा जो लाईव्ह व्हिडिओ आहे तुम्ही कुठल्या गावातून, जिल्ह्यातून, शहरातून बघतात तेवढं मेसेज करा. आणि तुम्हाला काय पाहिजे, घर पाहिजे, फ्लॅट पाहिजे का जागा पाहिजे, तेवढं कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा मला. आणि आज ह्या ज्या घराचा आहे व्हिडिओ, घरच बोलू शकतात ना आपण, फ्लॅट पण असला किंवा रो हाऊस पण असला तर त्याला आपण घरच बोलणार. तर ह्याच घराबद्दल या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे, सोबत तुम्ही असणार आहे. ओके, अजूनपर्यंत लाईक बटन कोणी दाबलं नाही, प्लीज दाबून घ्या, कारण की तेवढाच सपोर्ट भेटतो आणि हा व्हिडिओ व्हायरल होणार. तुमच्या प्रयत्नामुळंच होणार आहे ताई दादा, थोडं सपोर्ट करत चला. आणि सगळं सांगतो मी तुम्हाला, एक एक गोष्ट मी सांगणार आहे, तुमचा बेनिफिट कुठं असणार आहे. बघा, मी माझ्या चॅनलच्या ह्याच्यावर वारंवार व्हिडिओ येऊ राहिलेले तुम्हाला, रोजचे नवीन घरांचे नवीन जागेचे व्हिडिओ भेटू राहिलेले. Okay, Shikrapur independent house plot, okay, किती रुपये? व्हॉट्सअपला या ना, व्हॉट्सअपला या, मला मेसेज करा व्हॉट्सअपला. ओके, अजून मला बघा, अजून पण जास्त लोक जुडले नाही. आता हे लोक का जुडले नाही माहिती का तुम्हाला? तुम्ही अजूनपर्यंत लाईक बटन नाही दाबला. लाईक बटन प्लीज दाबवा, जेवढे लोक आहे तेवढे दाबवा. जास्त जास्त लोक जुडले तर आपण जास्त लोकांसमोर चर्चा करू शकतो. प्लीज रिक्वेस्ट आहे. बघा, आज पण आणि कालच्या व्हिडिओला पण तुम्ही फरक बघा आणि आजच्या व्हिडिओला पण अपलोड जो झालेला ना घराचा व्हिडिओ, तो पण बघा, फरक दिसतो लगेच व्हिडिओमध्ये. खूप कष्ट लागतात एक एक व्हिडिओ बनवायला. माझा ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळला ऑफिस आहे. लोक लाईक बटन दाबत नाही तर व्हिडिओ काय बघत असाल का मोठं? तेवढं एक वाईट वाटतं की मी रोजचे नवीन नवीन वेगवेगळे लोकेशनचे घरं आणू राहिलेले, तुमच्यासाठी आणू राहिलेले. एवढी धावपळ मी करू राहिलेले कोणासाठी? बघा, मी स्टेट एजंट ब्रोकर नाहीये, मला कुठल्याही प्रकारचं कमिशनची गरज नाहीये इथं. मी तुमच्यासाठी जी काही प्रॉपर्टी आणणार निस्वार्थपणे आणणार, पण ह्या समध्या गोष्टींना पैसा लागतो. आता तुम्ही विचार करू शकता, बघा लगेच लोक कमी झाले. मी बोलत होतो, मी बोलणार घराबद्दल पण सांगणार आहे, जाऊ नका व्हिडिओ सोडून, व्हिडिओ बघत चला. महत्वाच्या काही गोष्टी मला इथं सादर करायचे, तुमच्या समोर बोलायचे. तर मंडळी बघा, एक एक व्हिडिओ बनवायला लांब लांब जायला लागतो. आणि आमचा प्रयत्न असा आहे की पिंपरी चिंचवडचे जे रो हाऊस असले किंवा इंडिपेंडंट रो हाऊस असले किंवा फ्लॅट असले, 1 BHK पण असू शकतो त्याच्यामध्ये, 2 BHK पण असू शकतो, किंवा पुणे नगर रोड असू द्या, वाघोली असू द्या, तिकडं पण प्लॉट असू द्या किंवा रो हाऊस असू द्या किंवा फ्लॅट असू द्या, ते पण व्हिडिओ आपण बनवणार, आपल्या या चॅनलवरती अपलोड करणार. किंवा पुणे सातारा रोड असू द्या, ह्या साईडचा एरिया, पुणे फुरसुंगी असू द्या, भरपूर लोकेशन, वेगवेगळे लोकेशन आहे, त्या लोकेशनचे पण प्रॉपर्टीचे व्हिडिओ आणणार म्हणजे आणणार, 100% आणणार आणि आणल्याशिवाय मी राहणार नाही. कारण की माझा हाच रोल आहे, माझा हाच काम आहे, इथं मी करणार म्हणजे करणार. कारण की मी रिअल इस्टेटमध्ये गेल्या 30 म्हणजे लहानपणापासून गेल्या 30 वर्षापासून आहे. पण असा माणूस जो आहे ना माझ्यासारखा, या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलपर्यंत प्रॉपर्टी पोहोचवणारा माणूस भेटणार नाही खरं. कारण की एकतर एक्सपिरियन्स आहे आणि याच एक्सपिरियन्सच्या बळावर कमीत कमी बजेटमधले घरं आणणार म्हणजे आणणार आणि निस्वार्थपणे आणणार. पण कुठंतरी इथं पैसे लागतात आणि ते पैसे तुम्ही देऊ शकतात. कसे काय? तुम्हाला मेंबरशिप जॉईन करायला लागणार. तुम्ही बोलणार पैसे घेतात, ते व्हिडिओ दाखवणार मेंबरशिपचे. हो, मला 1 रुपया पण कमिशन नको. तुम्ही मेंबरशिप, हा मेंबरशिपचा शब्द खूप मोठा आहे आणि ह्याच्या अमाऊंट छोटासाच अमाऊंट आहे. बरेचसे लोकांना असं वाटतं की आलं, बघितलं, डायरेक्ट मालकाचा नंबर भेटलं, झालं. पण ह्याच्या पाठीमागं खूप कष्ट असतात. एक एक व्हिडिओ बनवायला खूप कष्ट घ्यायला लागतात. आता साहेब दीदी, तुम्ही रिक्वायरमेंट दिली की आम्हाला जे आहे एक घर तुम्ही पुणे सिटीमध्ये शोधून द्या. तुम्ही लोकेशन सांगितला की आम्हाला जे आहे PCMC मध्ये पाहिजे घर, बरोबर ना? तर PCMC मध्ये पाहिजे तर आम्ही काय करणार, तिकडचे एजंट असणार किंवा बिल्डर असणार, त्यांना आम्ही सांगणार की Pune property views YouTube channel आहे, इथं जे काही व्हिडिओ अपलोड करतो आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला कस्टमर जनरेट होतात. आणि ज्या ज्या लोकांनी रिक्वायरमेंट बोलली होती त्या लोकांना जे आहे, जे मेंबर झालेले आपले, मेंबर लोकांनी रिक्वायरमेंट दिली आणि मेंबर झाले तुम्ही, तर तुमची रिक्वायरमेंट घेऊन आम्ही पुढं पाठवणार आणि त्यांनी अप्रुव्हल दिला की या तुम्ही व्हिडिओ बनवा, तर एक मोठा व्हिडिओ असणार आहे आणि एक ते 1.5 मिनटं किंवा 2 मिनटं जास्त जास्त तो व्हिडिओ असणार आहे. 2 मिनिटाचा व्हिडिओ कोणासाठी? मेंबर लोकांसाठी. आता त्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जे मोठ्या व्हिडिओमध्ये बोललं नाही, आता बघा हे आत्ता पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये लोकेशन सांगितलं नाही, पैसे बोललं नाही आणि किती रूम आहे ते काही बोललं नाही त्याच्यामध्ये, बरोबर ना. आता हे हिडन म्हणजे लपून ठेवायला लागतो. का लपून ठेवायला लागतं? की मेंबरशिप तुम्ही जॉईन करणार तर तुम्हाला ते बेनिफिट भेटणार, प्लस त्याच्यामध्ये जे जुमेदार व्यक्ती आहे, भले ते ब्रोकर असू द्या, एजंट पण माणूसच आहे साहेब, तो पण कष्ट करतो आणि तो पण कष्ट करूनच तुमच्यासाठी प्रॉपर्टी आणतो, पेपर क्लिअर क्लिअर आणतो, बरोबर ना. आणि त्या माणसाचा नंबर असणार आहे तिथं, त्या एजंटचा नंबर असणार आहे. तुम्ही डायरेक्टली जे आहे त्या एजंटला तुम्ही किंवा मालक असले तर मालकाला तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकतात आणि त्या 1 ते 1.5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मोठ्या व्हिडिओची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटून जाणार. म्हणजे लोकेशन माहीत पडणार, बँक लोन होणार का नाही त्या फ्लॅटचा, त्या रो हाऊसचा एरिया, सगळं काही ताबडतोब 1 ते 1.5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. कारण की तुम्ही पैसे पे केले, तुम्ही आमचे प्रीमियम मेंबर आहे, म्हणून तुम्हाला ही प्रॉपर्टीची संपूर्ण डिटेल 1 ते 1.5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये भेटून जाणार. प्लस मालक लोकांचे पण, मालक लोकांचे बघा हे चॅनल प्रॉपर्टीचं आहे आणि जाहीर बात आहे, एखाद्या ब्रोकरला मालकच घर देतो ना, तर आपले पण बघा व्हिडिओ चालतात, मालकापर्यंत जातात आणि ज्यांना ज्यांना घरं विकायचे असेल, जागा विकायची असेल ते मला कॉल करणार. माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये नंबर असतोच, ज्यांना घर विकायचं, जागा विकायचे, आणि त्या मालकांचे नंबर डायरेक्टली जो मेंबरशिपचा व्हिडिओ असणार आहे त्याच्यामध्ये आपण देणार आहे. म्हणून मी सांगतो की हेल्प करा मला, मला मदत करा, मेंबरशिप जॉईन करा. 2-4 हजार लोक जमले मेंबरशिपमध्ये तर खूप बेनिफिट असणार आहे, खूप फायदा असणार आहे त्याच्यामध्ये. आणि डायरेक्ट मालक लोकांचे सुद्धा प्रॉपर्टी आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करणार आहे.
आता बघायला गेलं पुण्याच्या आजूबाजूला 11 लाखाचे, 10 लाखाचे असे कमीत कमी बजेटमध्ये एवढे घर आहे, पण त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचत नाही. आता ते व्हिडिओ पोहोचायला पाहिजे म्हणून तुम्हाला मेंबरशिप आणि तुम्ही मोठे व्हिडिओ पण बघत चला, प्रत्येक व्हिडिओला लाईक वगैरे शेअर वगैरे करत चला की पुढचा व्हिडिओ हा जो व्हिडिओ असणार आहे किंवा तो व्हिडिओ असणार तो मालकापर्यंत पोहोचणार आहे. आणि ज्यांना घरं विकायचे, जागा विकायचे ते लोक डायरेक्टली मला संपर्क करणार. मला 1 रुपया त्या मालकाकडून नको बाबा, कमिशन पण नको मालकाकडून. मालकाचाच नंबर मी इथं जे मेंबरशिपचे असणार आहे तिथं मी डायरेक्टली मेंबरशिपच्या लोकांना देणार आहे. आणि जे मेंबर लोक असणार आहे ते डायरेक्टली फोन करणार आहे मालकाला. बघा ताई दादा, मेंबरशिप जे आहे खरं बोलतो बेनिफिट आहे आणि तुम्ही हेल्प करणार तर तुम्हाला 101% तुम्हाला बेनिफिट भेटल्याशिवाय राहणार नाही. आता काय माहिती का, फ्रीमध्ये काय भेटत नाही, कुठंतरी बघा पे करायला लागतो. आणि आम्ही पण जातो ना, खर्च करूनच जातो, तो प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनवतो आणि डायरेक्टली म्हणजे एक प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनवायला आहे ना संपूर्ण दिवस जातो, एक एक माहिती द्यायला लागते एक एक व्हिडिओमध्ये, बघू शकतात तुम्ही. आणि आपण इथं अपलोड करतो तो लोक नुसतं टायटल बघून किंवा नंबर घेऊनच कॉल करत सुटतात, बाकीची माहिती ऐकत नाही. आणि त्याच लोकांसाठी आपण मेंबरशिपचा हा प्रयोग चालू केलेला आहे. आणि डायरेक्टली मेंबरशिप जॉईन केलं तर खूप बेनिफिट भेटणार आहे. तुम्ही मेंबरशिप जॉईन करा. राहिलं हे जे टायटल दिलेलं आहे ह्या घराचं, तर असे व्हिडिओ आपण खूप बनवलेले आहे. आणि हे घरं डायरेक्ट डायरेक्ट डेव्हलपरचे होते, विकले गेलेले आहे, अजून येणार आहे. बघा फ्लॅट पण भरपूर आहे, 11 लाखाचे, 12 लाखाचे. पण हे कुठं बघायला भेटणार आपल्याला माहिती का? 11 लाखामध्ये, 12 लाखामध्ये हे मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. जे स्वस्तवाल्या प्रॉपर्टी आहे ना ते डायरेक्टली आपण मेंबरशिपमध्ये दाखवणार आहे. खाली ह्या व्हिडिओच्या बघा खाली असणारे जॉईन बटन आहे, तुम्ही जॉईन बटन दाबवा आणि डायरेक्टली मेंबरशिप जे आहे ते जॉईन करा. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, माझ्या व्हॉट्सअपवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा.
बघा, एक एक दिवस मी जे चॅनल चालू केलं होतं झिरोवरूनच चालू केलं होतं आणि एक दिवस मला माहिती असं येणार की जास्त जास्त लोक मेंबरशिपमध्ये जोडणार आहे. खरं बोलतो, आणि जुडले पण पाहिजे, कारण की तिकडं बेनिफिट भेटणार आहे. भरपूर असं वाटतं की आपल्यासाठी भरपूर वेगवेगळ्या पुण्यामधल्या वेगवेगळ्या भागामधल्या प्रॉपर्ट्या आणावे, पण माणूस कसं कुठंतरी हार मानतो. फायनान्स पाहिजे त्याला. तर आता हे फायनान्सची मदत तुम्ही करू शकतात यूट्यूबच्याच मेंबरशिपच्या माध्यमातून. जॉईन करा आणि भरपूर कमीत कमी बजेटचे रो हाऊस, फ्लॅट, जागा आणि डायरेक्ट मालकाचा नंबर जास्तीत जास्त आपल्या मेंबरशिपच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत 100% पोहोचवणार, कारण की मी स्टेट एजंट ब्रोकर नाहीये. ओके, भेटू आपण नेक्स्ट प्रॉपर्टीची अपडेट घेऊन कुठं, इथंच आपल्या Pune Property View चॅनलवरती. धन्यवाद, thank you आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.